माधुरी मिसाळ पुण्याच्या राजकारणात या नावाला मोठं वजन आहे, कारण पर्वतीसारख्या संमिश्र विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर सलग 3 टर्म निवडून जाण्याची किमया त्यांनी केलेली आहे. राष्ट्रवादीनं अनेक प्रयत्न केले, गरज पडली तेव्हा चेहरेही बदलले, पण निकाल हा माधुरी मिसाळ यांच्याच बाजूने लागला. यंदाही लोकसभेच्या निकालात पर्वतीनं मोहोळांच्या पारड्यात निर्णय टाकलाय. एकूणच यंदाही मिसाळ यांच्यासाठी आमदारकीचं घोडं मैदान सेफ आहे. पण यंदा आव्हान राष्ट्रवादीतून नाही तर आपल्याच पक्षातून मिळणार असल्यामुळं मिसाळांची धाकधूक जरा चांगलीच वाढली. होय, पर्वतीला नो चॅलेंज आमदार असण्याचा मंत्रिपदाच्या रेसमध्येही ज्यांचं नाव आघाडीवर होतं त्याच मिसाळांची आमदारकी भाजपमुळे धोक्यात आले आणि ती आणले srinath bhimale यांनी. आता हे नेमकं प्रकरण आहे तरी काय? माधुरी मिसाळ आणि srinath bhimale या दोन्ही भाजप नेत्यांमध्येच उमेदवारीसाठी सुप्त संघर्ष कसा सुरू झालाय आणि या सगळ्याचा शेवट निकालाच्या दिवशी कसा लागेल या प्रश्नांचं केलेलं हे साधं सोपं राजकीय डिकोडिंग. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. पुणे लोकसभेचा निकाल लागला, मोहोळ खासदार झाले, पण निकालाचा गुलाल उतरला नाही तोच पर्वती विधानसभेतून आता आमदारकीला लढायचं पण आणि जिंकायचं पण असे पोस्टर्स आणि सोशल मीडिया पोस्ट मतदारसंघात फिरू लागल्या. भाजपच्या srinath bhimale यांनी खासदारकीला मोहोळांचं काम केलं अगदी जीव तोडून आणि त्याचाच इम्पॅक्ट म्हणून पर्वती विधानसभेतून भाजपला निर्णायक लीड मिळालं. त्यामुळे आपण केलेल्या कामाचं आमदारकीच्या तिकीट रूपी दान मिळावं यासाठी खेळलेलं हे प्रेशर पॉलिटिक्स पाहता तिकीट नेमकं सोडायचं कोणाला, माधुरी मिसाळ की srinath bhimale, असा मोठा प्रश्न येत्या काळात पक्षासमोर असणार आहे. तर दुसरीकडं सलग 3 वेळा आमदार राहिलेल्या माधुरी मिसाळ यांनी काहीही झालं तरी पुन्हा एकदा निवडणुकीसाठी दावा सांगितल्यानं भाजपची पर्वती मतदारसंघात मोठी कोंडी झाली. 2009ला या मतदारसंघाच्या निर्मितीपासूनच भाजपनं इथं आपला दबदबा कायम ठेवला. भाजपच्या माधुरी मिसाळ यांच्यावर पर्वतीच्या मतदारांनी डोळे झाक विश्वास ठेवला आणि म्हणूनच सलग 3 टर्म निवडून येण्याचा, आमदारकीची हॅट्रिक करण्याचा बहुमान त्यांना मिळाला. शहरी मतदारसंघात सलग महिला आमदार निवडून येण्याची कदाचित ही पहिलीच वेळ असावी. या तिन्ही वेळेस माधुरी मिसाळ यांना पारंपरिक लढत ही राष्ट्रवादीने दिली. sachin tavare यांनी 2009ला राष्ट्रवादीकडून तर 2014ला शिवसेनेकडून आमदारकीसाठी प्रयत्न केले, पण ते फेल ठरले. 2019ला मात्र आघाडी आणि युती अशा गटांमध्ये झालेल्या लढतीत ही जागा राष्ट्रवादीला सुटली. राष्ट्रवादीकडून ashwini kadam तर भाजपकडून माधुरी मिसाळ अशी अटीतटीची लढत मतदारसंघात पाहायला मिळाली. दोन्ही बाजूला महिला उमेदवार असल्यामुळं राष्ट्रवादीला निवडून येण्याचे चान्सेस होते, पण मैदान मारलं ते मिसाळांनी आणि आपला भाजपचा बालेकिल्ला शाबूत ठेवला.
माधुरी मिसाळ यांच्या मतदारसंघातील प्लस मायनस बद्दल बोलायचं झालं तर सलग 3 टर्म निवडून आल्या असल्यामुळं त्यांचा मतदारसंघावर चांगलाच होल्ड आहे. Market yard, Shantinagar, Bibwewadi, city pride, Swargate हा मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय मतदार हा नेहमीच भाजपच्या बाजूने राहिलाय. एकट्या पर्वती विधानसभेतून 27 पैकी तब्बल 23 नगरसेवक भाजपचे आहेत. मतदारसंघातील गुजर मारवाडी समाज हा भाजपच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्यानं इथं कमळाला नेहमीच भरभक्कम लीड मिळते. पक्षाचं मतदारसंघातलं केडरही बरंच स्ट्रॉंग आहे, त्याचाही फायदा निवडणुकीत पक्षाला होत असतो. पण या सगळ्यात मिसाळ यांच्या काही मायनस बाजू देखील आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा मतदारसंघातील जनतेशी कनेक्ट नसतो, अशी ओरड नेहमीच मतदारसंघातून होत असते. त्यातही झोपडपट्टी पुनर्वसन, सिंहगड रस्त्यावरील कोंडी, parvati, तळजाई, आंबेडकर वसाहत, पानमळा, लक्ष्मीनगर, जनता वसाहत या भल्या मोठ्या पट्ट्यात मूलभूत सुविधांची पूर्तता सलग 3 टर्म आमदार राहूनही मिसाळ यांना करता आलेली नाहीये. छोट्या मोठ्या 43 झोपडपट्ट्या या भागात असताना पक्के रस्ते, पाणी, वीज पुरवठा आणि स्वच्छता अशा अनेक प्रश्नांवर मिसाळ या मायनसमध्ये जातात. पानशेत धरण फुटल्यानंतर स्थलांतरितांचे पुनर्वसन केले, पण त्यांच्या पुनर्विकासासाठी अद्याप विजन आमदारांकडून आलेलं नाहीये. parvati, तळजाई अशा दोन्ही टेकड्यांवर वाढलेलं अतिक्रमण, स्कायवॉकची रखडलेली कामं, झोपडपट्टीतील गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अशा एक ना एक अनेक तक्रारी आणि समस्यांचा पाढा या मतदारसंघात वाचता येऊ शकतो. पण तरीही याकडं माधुरी मिसाळ यांनी सिरियसली पाहिलंय असं ग्राउंड रियालिटी पाहिल्यावर म्हणता येत नाहीये. मात्र असं असूनही लोकसभेला मोहोळांना मिळालेलं 30,000चं लीड पाहता जनतेला पक्ष तोच पण चेहरा नवा हवाय की काय असा प्रश्न उपस्थित करता येऊ शकतो. त्यात लोकसभेला मिळालेलं भाजपच्या यशाचं क्रेडिट srinath bhimale यांनी स्वतः घेतलंय. गेल्या 15 वर्षापूर्वीच भाजपकडून आमदारकी मागितली होती, त्यावर वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत पक्षाचं काम करत आलो. त्यातच आता लोकसभा निवडणुकीपासून मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाच्या घरी जाण्याचं ठरवलंय. त्यावर वरिष्ठांच्या कानावर देखील घातलंय की मला आता लढायचंय, त्याच अनुषंगानं माझी तयारी देखील सुरू झाली. पण मला खात्री आहे की वरिष्ठ मला संधी देतील आणि मी लढणार पण आहेच आणि जिंकणार पण आहेच, अशा कॉन्फिडन्सनं भीमाले यांनी आमदारकीवर क्लेम केल्यानं मिसाळ यांच्या अडचणीत बरीच वाढ झाली आहे. पण मिसाळ ही उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घेणार नसून त्यांनी उलट srinath bhimale यांना टोमणा मारून मतदारसंघातील भाजपमध्ये राजकीय विस्तव टाकलाय. सुरुवातीच्या काळात parvati मतदारसंघात भाजपचे 10 नगरसेवक निवडून आलेत, नंतर 23 नगरसेवक निवडून आलेत. असं म्हणत ज्यावेळी शेतजमीन सुपीक दिसायला लागते त्यावेळी सगळेजण त्यावर तुटून पडतात आणि त्याआधी तिथं वाळवंट आहे तेव्हा तिथं कोणी शेती करत नाहीये असा उपरोधिक टोला मारत काहीही झालं तरी आपण माघार घेणार नसल्याचं जणू मिसाळ यांनी स्पष्ट केलंय.
आता दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून या मतदारसंघातून परंपरेप्रमाणे राष्ट्रवादी लढत देत आले, पण काँग्रेसचे aba bagul पर्वतीच्या जागेसाठी आग्रही आहेत. त्यांचा मतदारसंघात बराचसा जनसंपर्क देखील आहे. तब्बल 6 टर्म नगरसेवक म्हणून काम केल्यामुळं शहरी राजकारणात त्यांनी बराच जमही बसवलाय. म्हणूनच त्यांनी नुकतीच sharad pawar आंची भेट घेऊन ही जागा काँग्रेससाठी सोडावी अशी विनंती देखील केली. त्यामुळे सध्या तरी महाविकास आघाडी किंवा महायुती या दोन्ही बाजून उमेदवार फिक्स नसला तरी पर्वतीचा कौल हा भाजपच्याच बाजूने दिसतोय. त्यातही मेरिटचा विचार करता माधुरी मिसाळ यांना डावलणं भाजपला परवडणार नाहीये. त्यामुळे 70% का होईना पण मिसाळ यांच्याच नावावर उमेदवारीचा शिक्कामोर्तब भाजपकडून होऊ शकतो. पण संभाव्य बंडखोरी रोखण्यासाठी जर पक्षानं प्रयत्न केले नाहीत तर त्याचा मोठा फटका आगामी काळात भाजपला बसू शकतो. सलग 3 टर्म एक हाती भाजपने लढवलेल्या आणि जिंकलेल्या देखील बालेकिल्ल्यात यंदा मात्र बराचसा सावळा गोंधळ पाहायला मिळतोय. पण हे सगळं राजकारण एका बाजूला ठेवून मतदारसंघातील जीवन मरणाच्या प्रश्नांबद्दल कुणी बोलणार आहे का, असाही संतप्त सवाल मतदारसंघातील जनता विचारू लागलेली आहे. त्यामुळे झोपडपट्टी ते विकसित भाग आणि जवळपास संमिश्र समाजाची लोकवस्ती असणाऱ्या parvati vidhan sabha मतदारसंघातून माधुरी मिसाळ आमदारकीचा चौकार मारतील का, की यंदा भाजप उमेदवार बदलण्याची रिस्क घेणार का, की इंटरेस्टिंगरित्या मतदारसंघातील वाऱ्याला वळण घेऊन महाविकास आघाडीचा उमेदवार इथून आमदारकीचा गुलाल उधळेल? यापैकी नेमकं काय घडू शकतं? तुमचा राजकीय अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.